आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
माण तालुक्यात पावसाची संततधार, माण नदीला पूर. गत चार दिवसांपासून मान्सूनपूर्व पावसाने माण तालुक्यात अक्षरशः धुमाकूळ घातला असल्याने माण तालुक्याची जीवनसंगिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माणगंगा नदीच्या पाणीपात्रात सध्या कमालीची वाढ झाली आहे. माणगंगा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे, तर या पाणीपात्रात आणखी वाढ होण्याची शक्यता असल्यानेच म्हसवड पालिकेने नदीपात्रालगतच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा देत पाणीपात्रात कोणीही जाऊ नये असे आवाहन केले आहे. यंदा मान्सूनपूर्व पावसाने माण तालुक्याला चांगलेच झोडपून काढले असल्याने तालुक्यात सर्वत्र पावसाची गत चार दिवसांपासून संततधार सुरू आहे. माण तालुक्यातील नदी, नाले, ओढे व तलाव हे यापूर्वीच मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रयत्नामुळे फुल्ल झाले आहे. अशातच आता पावसाची संततधार सुरू असल्याने माणगंगेसह आंधळी व इतर तलावाच्या पाणी पातळीत कमालीची वाढ झाली आहे. या पाण्यामुळे तालुक्यात सध्या सर्वत्र पाणीच पाणी दिसत आहे. म्हसवड परिसरातही गत चार दिवसांपासून पावसाची रिपरिप सुरू आहे, त्यामुळे सर्व रस्ते जलमय झाले आहे. तर माणगंगा नदीपात्र दुथडी भरून वाहू लागले आहे. पावसाची संततधार अद्यापही सुरू असल्याने आणखी या नदीपात्रात पाणी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. म्हसवड शहरातील नदीपात्रातही कमालीची वाढ झाली असल्याने नदीपात्रातून पैलतीरी जाणारा रस्ता हा पाण्याखाली गेला असून तो मार्ग बंद झाल्याने पैलतीरी जाण्यासाठी नागरिकांनी पुलाचा वापर करावा असे आवाहन पालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने यांनी केले आहे.